तर नमस्कार मित्रांनो, मी कोंकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, हा अजगर बघताय, तर हा अजगर आम्ही रेस्क्यू केलेला कुंभारवाडी इथून. तर मित्रांनो, अजगर बघा कसा बसला एकदम, म्हणजे जेव्हा आम्ही गेलो त्याला रेस्क्यू करायला तेव्हा कसा तो एकदम शांत होता बघा.
त्याला येऊ द्या. तो काय आता
तर तुम्ही इथं पाहू शकता तो आम्ही कसं रेस्क्यू करतोय. लाकडांच्या खोपीमध्ये जाऊन तो लपला होता. तर प्रसिद्ध कीर्तनकार हरिबुवा तुळसणकर यांच्या घरात तो जाऊन लपला होता.
सोडलं असतं जबडा ना.
खाली काही नेतोय काय?
आम्हाला कॉल आला, म्हणजे दादाला कॉल आला की लवकर ये, अजगर आहे.
हा दादा दादा तिथे जा तो बघ.
सो आम्ही लवकर गेलो. मी कॉलेजला गेलो होतो, तर पटकन आलो, डायरेक्ट गेलो कुंभारवाडीत.
युट्यूबला घातला नाही युट्यूबला.
बॅग वगैरे होती सगळे. तसेच तसंच गेलो आम्ही, धावत पळत गेलो कुंभारवाडीत.
आला दादा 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 आला.
मी गेलो, मित्र वगैरे बोलवले, लगेच गेलेलं गाड्या घेऊन.
तिथंच हात घाल.
तर पाहू शकता कसं काढतोय आपण लाकडं वगैरे सगळे काढायला आले एका बाजूला.
ते बाजू अरे त्याला ठिकाणी
एका साईडची लाकडं आपण काढलेली, कारण तो जो अजगर होता आपला बारका होता तरी तो ताकद खूप होती. तो खाली खाली जात होता, म्हणजे लाकडाखाली त्याला जसे जागा भेटत होती तसा तसा तो खाली खाली जात होता.
काका काका तिथे जा तोंड त्याचं.
तर पाहू शकतो दादा कसा काढतोय त्याला.
पाय बघ, पाय बघ, पाय बाय. असा विषय होतो ना, क्रॅम्प आला की.
काय
काढ काढ, असं बाहेर काढ त्याला.
जरा साधा राहिलाय.
थांब.
कोणता थांब जरा व्हिडिओ करतो.
बाहेर इकडे बघ.
सगळी बॅटरी मार.
शी
जरा काका बॅटरी द्या.
वास आला.
पप्या.
अरे ह्यांना मा- बाहेर या इकडे, या बाहेर तुम्ही
ही काढा, पाचची काढा.
आला ते बघा काका, तिथे हात नका घालून तिथं तोंड आहे वरती आलाय.
ते हम्म.
कुठं?
आबा आबा इथे आबा
माऊली, तुम्ही आज विचारांना हात घाला.
आबा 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 इथं आलाय वरती. हा ही- हा तिथली काढ.
हम्म, हम्म.
आला आला.
चल बाहेर.
बाजू बाजू आहे बाजू.
बाहेर बाहेर वा.
परत गेला तिथं.
अजगर.
चल.
तुम्ही बरं घे.
तर हा इकडं हे तो मारून इकडं
तर मित्रांनो, नाही म्हणून आम्हाला अर्धा तास तिथेच गेला त्या खोपीत लाकडं वगैरे बाहेर काढायला.
वरती तिथेच टाका ना.
नंतर मग तो बऱ्याच वेळानंतर त्याला आम्ही बाहेर काढलेला.
नाही.
हे बघा, बाहेर काढलेला त्याला आपण. नंतर मग गेलो तर डायरेक्ट अंगणात घेऊन, कारण की तिथंच आम्ही ठेवणार
अजगर
आणि काय बारकं पोर आहे.
नव्हतो. तिथं परत ठेवला, कुठं मूव केला आणि जास्त तर परत लाकडात जाईल, म्हणून डायरेक्ट त्याला आपण
नाही नाही, हे एवढं नाही मोठं असतं, हे मोठं आहे.
हा लहान आहे.
बाहेर नेलेला. पाहू शकता तुम्ही, दाखवतो सगळंच.
दादा कॉल येतोय.
अरे सु- सुटत हा.
आता काय नाही सुटला तरी.
कुठं फोन चालू आहे हा?
दादा धर फोन आला.
तू ठेव रे फोन.
फो- फोन नाही क्या?
ए, फोटो काढा.
जसं की तो मी बोललो, तो बाहेर आल्यानंतर तो जरा घाबरलेल्या अवस्थेत होता आणि इकडे इकडे मूव करत होता.
बाजूला आयुष तू.
तर त्याला तो लहान असल्यामुळे त्याला एकदम असं कळत नव्हतं की काय चाललंय, असं आजूबाजूला भीती असते सर्वांनाच. तर थोड्या वेळानंतर तो परत शांत झाला होता.
हो झालं जातोय. ते त्या हॉलात
बरोबर हाच होता ना.
तर तुम्ही सोडल्यावर बघू शकता कसं तो म्हणजे थोडंसं घाबरलेल्या अवस्थेत होता, कारण की इकडे इकडे मूव करत होता. नंतर मग थोड्या वेळानं तो परत शांत शांत झाला होता, चांगला म्हणजे एकदम रिलॅक्स झाला होता. तर त्याला समजलं होतं की काय करतायत आपण. थोडा वेळ रिलॅक्स झाला, नंतर परत तो इकडे तिकडे परत मूव करत होता.
मग मोठा असून
हसत आहे बाबा होतं ना हो ते मग तुम्हाला दुसरं वाटलं.
बरं करा व्यवस्थित. मग झालं तुझं.
पाय वर घ्या, पाय वर घ्या, इकडे बघ.
नाही.
जम कर.
ते चहा देते ना.
होय, चहा ठेवले. पण हा पुढ्यातलं पोहे का दीपदा?
उपवास आहे, उपवास.
आता काय नाही करणार.
अरे उद्या नागपंचमी आहे ना?
मला विषयच नको, आता विषयच नको.
थोड्या वेळानंतर दादानं मला पण सांगितलं तू जरा हँडल कर अजगराला.
ते काय आलंय, जसं बाहेर आलं ना, मला मारणं म्हणजे जीवावर आलं होतं जरा.
सो मी पण हँडल करत होतो अजगराला. पाहू शकता तुम्ही बघा. तर आमच्याकडे स्टिक आहे म्हणून आम्हाला काय वाटत नाही पकडायला, कारण की आपण मोठे मोठे जनावर स्टिकवर आपण पकडू शकतो ना. आम्ही जसं की नाग वगैरे सगळे स्टिकवर पकडले जाते. असे मोठे मोठे जनावर आम्ही स्टिकवर पकडतो. अजगर असो, नाग असो, कुठलेही असं म्हणजे मोठं जनावर असो, असं स्टिकवरच पकडतो आपण. तर तिथली भरपूरशी मुलं मुलं येत होती ती आणि फोटो काढत होते, न घाबरता आले होते आणि फोटो काढत होते, व्हिडिओज काढत होते स्वतःच्या. आणि काही जण म्हणत होते की अजगर विषारी असतो का, तर आम्ही थोडीशी माहिती दिली अजगराबद्दल. आणि नंतर मग थोडा वेळ त्याला होता तो म्हणजे हातातच होता. दुसऱ्या दिवशी थेट गेलो आपण टॅरेसवर दादाच्या अजगराला घेऊन दादाकडे आणि त्याला खाली सोडवतो. पण भाऊ काय आपला यायलाच मागे नाही, लाज आहे. तर भाऊ तर कसा तो येत नाही बाहेर. पंधरा वीस मिनटं आमची तिथंच गेली, तो येत नव्हता बाहेर. आणि त्याला जर ओढून ताणून काढला असता तो जास्तच चव चवताळला असता, म्हणून आम्ही त्याला जास्त काही हात लावत नव्हतो. नंतर मग थोड्या वेळानंतर आला, नंतर मग तो रागातच होता बघा कसा चावायला बघतोय दादाला. मग इकडे इकडे जरा मूव करायला लागला, घाब म्हणजेच तो बाहेर वगैरे आला. नंतर फास्ट मूव करत होता. भरपूर जण आले होते बघायला त्याला. हे बघा कसे घाबरले.
आगला
हम्म.
ते असं घाण वाटते रे त्याला पकडायला.
आगला काय?
हम्म.
आलं त्याला.
तर काय भाऊ आपला ऐकत नव्हता, लाद्यांच्या मागं लपला जाऊन. काय सांगायचं त्याला राव आता.
हा बघा कसा लपलाय. तर नंतर आपण त्याला पकडलेलं आहे. बघा दात बघा कसे असतात त्याचे, दिसणार नाहीत. थोड्या वेळानंतर आपण पकडलेलं त्याला. मम्मी पण आली होती, बाबा आला होता कॉलेजमधून. क- बाबाला सतराशे फोन करून बाबानं उचलला आणि नंतर मग आला. तर मित्रांनो आता वेळ होती त्याला सोडायची, म्हणजे आपल्या अजगराला. जाऊन आपण गेलो तांबेडीत. हे बघा दोघं थांबले होते इथं. आपण नंतर गेलो खाली डायरेक्ट. हे बघा इकडे सोडायचं होतं जाऊन त्याला खाली. मी बाबा मागं चालतोय. हे बघा हे दोघं आयुष होता, दादा होता, ते पुढे चालत होते. तर मित्रांनो मस्तपैकी अजगर गेला पाण्यात. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, कारण की एकदम मस्तपैकी तो गेला आहे. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. चला बाय बाय मित्रांनो.